सध्या उकाडा वाढतोय. जळगावमध्ये वाढत्या तापमानामुळे चोपडा शहरात दुकानांवर कूलर दाखल होत आहेत. कूलरला लोकांची मागणी वाढली आणि पसंती देखील पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपासून सर्वत्र तापमानात वाढ झाली. उकाडा सोसवत नाहीये. गरमी वाढल्यानं नागरिक आता कूलरला पसंती देत आहेत. चोपडा शहरात दुकानांवर कूलर विक्रीसाठी दाखल झाले. लखलखत्या उन्हापासून बचाव करण्यासाठी नागरिक कूलर घेण्यासाठी येत आहेत. यावर्षी तापमानाचा पारा चांगलाच चढलेला आहे. उन्हापासून शरीराची लाही लाही होत आहे. शरीराची होत असलेली ही लाही लाही थांबवण्यासाठी कूलर घेण्यास नागरिक दुकानांवर गर्दी करतायत. यावर्षी फायबर आणि लाकडी कूलरला पसंती दिली जाते आहे, तर पत्री आणि स्टीलच्या कूलरसोबत फायबरच्या पाण्याच्या टपरी देखील मागणी होत आहे. गेल्या वर्षी यापेक्षा जास्त तापमान मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यावर्षी कूलरची मागणी वाढली असल्याचं कूलर विक्रेते सांगत आहेत.
काय घेण्यासाठी आलेले आहे?
कूलर घेण्यासाठी. तापमान फारच वाढलं हो. हे दोन तीन दिवस गरम होत आहे फारच.
गरम होत आहे.
हा पा हा फॅन सुद्धा गरम हवा फेकतात.
तापमान वाढल्यामुळे आता
हा, आता काय गरम इतकं होत आहे, त्यामुळे काही इलाज नाही.
इलाज नाही आहे. अं, तापमान तापमानाचे पासून बचाव करण्यासाठी घ्यावा लागतं.
हा.
कुठलं घेतलं आपण?
हे साडेतीन फूट, हे साडेतीन फुटी. कोणतं एअरवे? ॲम्बो.
Loknayak news.